जमिनीच्या वादातून तरुणाचा निर्गुण खून करून पसार झालेल्या आरोपींना मोहळ सोलापूर येथून चोवीस तासाच्या आत केले जेरबंद आंबेगाव पोलिसांची कामगिरी जमिनीच्या वादातून रेकॉर्डवरील गुन्हेगार अमर व त्यांच्या साथीदारांनी एका तरुणावर बांबू दगड विटांनी मारहाण करून त्याचा निर्गुण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस झाली आहे अमर दिलीप साकुरे वर्ष चाळीस राहणार संतोष नगर कात्रस पुणे मंदार मारुती किवळे वर्ष पस्तीस राहणार नवीन वसाहत कात्रज पुणे गिरीश सुभाष बाबरे वयवर्ष सव्वीस राहणार संतोष नगर कात्रज पुणे योगेश बाबुराव डोरे वयवर्ष पस्तीस राहणार खोपडे नगर कात्रज पुणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कात्रज येथील जमिनीच्या वादातून दिनांक वीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास छत्र अपार्टमेंटच्या मागील जागी ओमसाई मित्र मंडळा शेजारी कात्रज पुणे येथे एका तरुणाचे मृत घेऊन केल्याबाबत आंबेगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्याच्या तपासात सदरचा गुन्हा करणारे आरोपी निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदरचे आरोपी हे। मुक्काम पोस्ट कामती खुर्द तालुका मोहळ इथं असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्यानं पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर पोलीस अंमलदार खणमंत मासाळ धनाजी धोत्रे निधीन कातुर्डे असं मोहळ इथं जाऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपी घेऊन मंगळवेढा ते सोलापूर हायवे रोडवर समाधान हॉटेल समोर मुक्काम पोस्ट कामती खुर्द तालुका मोहळ इथं मिळून आल्यानं त्यांना सदर गुन्हाबाबत ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसोशीना तपास करता त्यांचा गुण्यातील सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदरचा गुन्हा अधिक तपास आंबेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवधर करत आहेत सदरची कामगिरी पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे प्रवीण कुमार पाटील पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे श्रीमती स्वार्थना पाटील सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे राहुल आचारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिणे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवदार भोजलिंग दोडमिसे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळंगकर राजेंद्र वंजारी पोलीस अंमलदार राजेश गोसावी हनुमंतन मासाळ गणेश दुदाणे प्रसाद टापरे चेतन गोरे निलेश जमदाडे अवधूत जमदाडे धनाजी धोत्रे प्रमोद भोसले सुभाष मोरे नितीन कातुर्डे योगेश जमदाळे हरीश गायकवाड आदिनाथ देवकर प्रकाश विटेकर यांच्या पथकानं केली आहे